नमस्कार, Urmila's Fun Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत kanda bhaji. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. इथे मी 4 कांदे उभे कट करून घेतलेले आहेत आणि तांदळाचं पीठ घेतलेले, मीठ, ओवा आणि बेसन पीठ घेतले. आता हे कांदे आपण फोडून घ्यायचेत, मोकळा करायचा आहे पूर्णपणे. कांदा आपला मस्त सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. तर आता आपण त्यात ॲड करूया मसाला. तर मी अर्धा चमच हळद, अर्धा चमच काश्मीरी लाल तिखट मसाला थोडा आणि चवीनुसार मीठ, चिमूटभर सोडा, ओवा आणि तांदळाचं पीठ. तर तांदळाच्या पिठाने काय होतं, मस्त असे भजी खरपूस खरपूस होतात. तर आता आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मस्त मिक्स करून घेतलेले. त्यानंतर आपण आता ॲड करूया बेसन पीठ. तर 1 वाटी बेसन पीठ घेतलेले मी, मिक्स करून घ्यायचे. आता आपण यात ॲड करूया पाणी. तर पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे. मिश्रण जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं असं घट्टच ठेवायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इकडं तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण भजी सोडूया. तर भजी असे पसरट हाताने सोडायचेत, म्हणजे मस्त खरपूस असे होतात. आता आपण मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून व्यवस्थित आपण भजी तळून घेणार आहोत, म्हणजे कांदा आतून शिजला जाईल व्यवस्थित. आता आपण भजी पलटी करायचेत, म्हणजे दोन्ही साईडने भाजले जातील. मस्त असा लालसर कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. आता आपल्या भजीला लालसर कलर आलेला आहे आणि व्यवस्थित कांदा पण शिजलेला आहे. तर आता आपण भजी काढून घेऊया.
ही झाली आपली kanda bhaji. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि Urmila's Fun Kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.